तर रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. या प्रकरणात आरोपी मागचा आका कोण आहे हे शोधण्याची गरज असल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी या सगळ्यावर टीका केलेली आहे. रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड आणि तिच्या मैत्रिणीची छेड काही तरुणांनी काढली होती, मात्र हे तरुण कोण आहेत याचा शोध लावण्याची गरज आहे. तसंच या तरुणांच्या मागे नेमके कोण उभे आहेत, आणखी कुणी माणसं आहेत का ज्यांचा या तरुणांना पाठिंबा आहे, या आरोपींना पाठिंबा आहे, त्याचा शोध घ्यायला हवा असं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय.
आपण जर बघितलं तर 8 ते 10 दिवस झाल्यानंतर देखील अजूनही रक्षाताईंच्या मुलीच्या संदर्भामध्ये ज्या गुन्हेगारांची नावं नोंदवली गेलेली होती केसमध्ये, त्यांना त्यातल्या 3 लोकांना अजून अटक करण्यात आलेली नाही. ते 3 लोक अजूनही फरार आहेत. पोलीस यंत्रणा त्यांना पाठबळ देत आहे का, का कोण त्यांना लपवतंय, त्यांचा अक्का कोण आहे हे नक्की शोधणं गरजेचं आहे. कारण एवढ्या म्हणजे एका मंत्र्याच्या मुलीबाबतीमध्ये जर 3 लोक फरार असतील, त्यांच्यावर कारवाई साधी पोलिसांना करता येत नसेल तर हे पोलिसांचं अपयश म्हणावं किंवा त्यांना पाठीशी कोणीतरी घालतंय असं म्हणता येईल.